नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला करांद्यापासून खीर बनवून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ फारच इंटरेस्टिंग असा आहे. मित्रांनो, तुम्हाला करांदे माहितीच असणार. करांदे म्हणजे कंदमुळं असं आपण त्यांना म्हणू शकतो. असं म्हणतात की राम आणि सीता ज्यावेळी वनवासामध्ये होते त्यावेळी त्यांनी हेच करांदे खाऊन वनवासामध्ये आपलं जीवन व्यतीत केलं होतं किंवा ते दिवस त्यांनी काढले होते. तर असे हे फारच उपयुक्त उपयोगी असे करांदे आज मी आणलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, या प्रकारे हे करांदे दोन प्रकारचे असतात. दोन प्रकारचे मी यासाठी म्हणेन की काही करांदे किंवा कंदमुळं हे मुळासारखे कंदासारखे जमिनीमध्ये असतात आणि या कंदापासून जो वेल वरती येतो त्या वेलाला हे फळं, हे काळसर रंगाची फळं वरती वेलावरती लागलेले असतात. तर याच करांद्याची आज मी तुम्हाला खीर बनवून दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, आधी ही खीर या प्रकारे बनवून तुम्हाला पाहायची आहे, ती खायची आहे आणि नंतर त्याची चव कशी लागते ते मला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायची आहे. तर मी तर खाऊन पाहिली, फारच भारी आणि tasty अशी ही खीर बनत असते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आम्ही या करांद्यापासून कशा प्रकारे खीर बनवली ती सर्व माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर वेळ न घालवता आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मी ही कंदमुळं आणि कांदफळं घेतलेली आहेत. तर आता मुद्दाम मी तुम्हाला ती दाखवतो आहे. तर आता हे जे काळसर दिसते आहे ते कंदमुळं आहे, म्हणजे हे जमिनीच्या आतमध्ये असतात आणि या कंदमुळाला जी वेल वरती लागते, जी वेल वरती झाडावरती चढत जाते त्या वेलीला हे जे बाजूला आहे ते कांद फळ फळाच्या रूपात लागत असतं. म्हणजे हा या दोघांमधला फरक आहे की कंदमुळं जे आहे ते जमिनीमध्ये असतात आणि जी कांद फळं असतात ती वेलीच्या वरती असतात. हा या दोघांमधला फरक आहे. तर ही दोन्ही सुद्धा खाण्यायोग्य असतात, ती तुम्ही नक्की खावी. म्हणजे मी माहितीमध्ये सांगितल्याप्रमाणे ती वर्षातून एकदा तरी आपण खावी, अशी शरीरासाठी फारच उपयोगी असतात. त्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते. तर कंदमुळं आणि कांदफळं यामधला फरक तुम्हाला मी सांगितला. तर यापैकी आता ही जी कांदफळं असतात ती आपल्याला एखाद्या भाजीमध्ये टाकून किंवा त्याची सेपरेट भाजी करून किंवा आपण ती उकडून तशीच सुद्धा खाल्ली तरी ती फारच छान लागतात. पण आज मी तुम्हाला या कंदमुळांची खीर बनवून दाखवणार आहे. तर आता ही कांद फळं मी बाजूला ठेवून देतोय आणि ही जी कंदमुळं आहेत ती मी घेतलेली आहेत. ती आधी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तशी जास्त धुतली नाही तरी सुद्धा ती चालतात, पण या कंदमुळांना जी माती वगैरे लागलेली असते ती खोदून काढल्यानंतर आपल्याला काढणं गरजेचं असतं. म्हणून आधी ही कंदमुळं मी धुवून घेतली. त्यानंतर या प्रकारे एका पातेल्यामध्ये ती घेऊन त्यावरती पाणी ओतलेलं आहे. हे साधं पाणी आहे. ही कंदमुळं बुडतील एवढं पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवर आता आपल्याला ही उकळत ठेवायची आहे. आपल्याला ती थोडी नॉर्मल अशी शिजवून घ्यायची आहे. तर ही कंदमुळं तुम्ही कुकरला सुद्धा लावू शकतात, पण मी काही कुकरला ती लावत नाहीये कारण ती जास्त शिजून येतात. म्हणून अगदी नॉर्मल उकळ येईपर्यंत म्हणजे 10 ते 15 मिनिटांसाठी ही कंदमुळं आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायची आहेत. ती अर्धी शिजवून घ्यायची आहे. तर मी सुरी टोचून बघतोय, ही कंदमुळं व्यवस्थित शिजलेली आहे. तर मी खीर बनवतोय. तर या खिरीसाठी म्हणून हे ड्रायफ्रूट मी घेतलेले आहेत. ड्रायफ्रूटमध्ये तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट घेऊ शकतात. अगदी कोणतेही ड्रायफ्रूट टाकले तरी सुद्धा या कंदमुळाची खीर खूपच tasty लागत असते. तर ड्रायफ्रूटमध्ये मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत आणि या प्रकारे हे काजू आणि बदाम आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर मी अगदी बारीक बारीक तुकडे या ड्रायफ्रूटचे करून घेणार आहे. तोपर्यंत आपले कंदमुळं जे आहे ते बाजूला उकडून तयार होतात. तर ते सुद्धा उकडलेले मी बाजूला काढून ठेवले, ते थंड होतील तोपर्यंत हे ड्रायफ्रूट आपल्याला कापून घ्यायचे आहेत. म्हणजे अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे. तर आता हे ड्रायफ्रूट वगैरे सगळे कापून झाले, ते मी आता बाजूला ठेवून देतोय. कंदमुळं मी बाहेर काढून ठेवलेले आहे, त्यामधलं गरम पाणी मी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि या प्रकारे एका पाणी गाळाच्या चाळणीमध्ये मी ते घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अजूनही हे कंदमुळं फारच गरम आहे. तर मी आता ते थंड करण्यासाठी त्यावरती पाणी ओततो आहे. पाणी ओतून झाल्यानंतर हे कंदमुळं सहज थंड होतात. आता या कंदमुळांमध्ये सुद्धा दोन प्रकारची कंदमुळं मी घेतलेली आहेत. ती कोणती आहेत ते तुम्ही आता बघा. यापैकी मी हा जो पहिला कंदमुळा आहे तो सुरीने थोडासा सोलून त्याची साल या प्रकारे काढून टाकतो आहे. आता तुम्ही बघू शकता आतमध्ये हा जो कांद आहे तो कंदमुळाच्या फळांसारखाच आहे, म्हणजे कांद फळासारखाच आतमध्ये दिसतोय. तर हा मी घेतलेला आहे. या या कंदमुळाची आपल्याला खीर बनवायची आहे. आणि हा जो दुसरा प्रकारचा कंदमूळ आहे तो तुम्ही बघू शकता की सोलल्यानंतर आतमध्ये थोडासा निळसर रंगाचा आहे. तर आम्ही याला कोणचंही असं म्हणत असतो, कोणचंही किंवा तुम्ही त्याला कोणेसुद्धा म्हणतात किंवा तुमच्याकडे या कंदमुळाचं काय नाव आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ते सुद्धा मी उकडलेलं होतं, तर त्याची सुद्धा साल या प्रकारे मी सुरीने आधी काढून घेतोय आणि त्यानंतर हे आम्ही तसंच खाऊ, कारण जे मी आधी सोललेलं कंदमूळ होतं त्याची खीर आम्हाला 5 माणसांसाठी पुरेशी आहे आणि नुसतंच खावं म्हणून हे दुसरं कोणी किंवा कोणचंही मी या प्रकारे सोलून हे दोन्ही बाजूला ठेवून देणार आहे. आता यापैकी आपल्याला हे जे कंदमूळ होतं, जे आधी मी सोललेलं होतं, त्याची साल वगैरे काढून घेतलेली होती, ते आपल्याला या प्रकारे एका किसणीवरती किसून घ्यायची आहे. साधी ही किसणी आहे, तुम्ही कोणत्याही किसणीमध्ये किसू शकता. म्हणजे हे किसणीचे जे होल आहेत ते थोडे मोठे आहेत, म्हणजे थोडा मोठा किस या कंदमुळांचा पडेल. तर बघा या प्रकारे अगदी हे कंदमुळं सहज किसले जातात. त्याचा हा मी पुरेसा किस आता तयार करून घेणार आहे. अर्धा तुकडा झालेला आहे, तर दुसऱ्या अर्ध्या तुकड्याचा सुद्धा या प्रकारे किस पटापट मी तयार करून घेतलेला आहे. आता तुम्ही बघा अगदी ताटभर हा किस आपल्याला तयार झालेला आहे. आता हा किस खाताना आपण साखर टाकून नुसताच सुद्धा खाऊ शकतो किंवा त्यामध्ये तिखट मीठ वगैरे टाकून तसा जरी आपण तो खाल्ला तरी तो फार भारी लागतो. तर आता हा किस तयार झाला. आता आपल्याला खीर बनवायला घ्यायची आहे. या कंदमुळांबाबत मला तुम्हाला छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत शेअर करावीशी वाटते. आता ही कंदमुळं किंवा कांदफळं आम्हाला तर परिचित आहेत. काही आदिवासी परंपरेमध्ये ही कंदमुळं दिवाळीला खाल्ली जातात. त्यांची आधी पूजा केली जाते, त्याच्यानंतर देवाला त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर ही कंदमुळं, ही नवी फळं खाल्ली जातात. त्यासोबतच ही कंदमुळं फारच औषधी अशी समजली जातात, म्हणजे वर्षातून एकदा तरी ती आपण नक्कीच खावी अशी औषधी गुणधर्मांनी युक्त अशी ही कंदमुळं असतात. ही कांदफळं खाल्ल्याने असं म्हणतात आपल्याला बराच वेळ भूक लागत नाही, तसंच आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम ही कंदमुळं करत असतात, म्हणून तुम्ही ती नक्कीच खावी. आता बाजारामध्ये आपल्याला वेगवेगळ्या भाजीच्या ठिकाणी ही कंदमुळं, ही कांदफळं जवळजवळ सगळीकडे सहज उपलब्ध झालेली, पण गावाकडे आजही ही कानफळं शेतातल्या परसबागेमध्ये आपल्याला हमखास लावलेली दिसतात. तर मित्रांनो, जर शक्य झालं तर तुम्ही सुद्धा ही कंदमुळं, ही कानफळं नक्की लागवड करून पहा. अगदी घरातल्या कुंडीमध्ये सुद्धा ती अगदी सहज उगवून येते. मित्रांनो, आता या प्रकारे या कंदमुळांचा किसणीने किस केल्यानंतर आता मी खीर बनवायला घेणार आहे. तर आता ती खीर मी कशा प्रकारे बनवतो ते तुम्ही पहा. तर खीर बनवण्याआधी मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीमध्ये चिमूटभर हा केशर टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता फारच चांगल्या क्वालिटीचा हा केशर मी घेतलेला आहे. तो केशर एका वाटीमध्ये टाकून त्या वाटीमध्ये मी थोडंसं दूध, हे कोमट दूध आहे, मी टाकून ही वाटी बाजूला ठेवणार आहे. तर आता खीर बनवण्यासाठी मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये सगळ्यात आधी मी हे गावठी तूप टाकणार आहे. तुम्ही या खिरेमध्ये गावठी तूप नक्की वापरा, त्याची जी चव येते ती फारच स्वादिष्ट असते. म्हणून एक चमचा गावठी तूप मी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या, कमी जास्त तुपाची क्वांटिटी ती तुम्ही घ्या. गॅस मी मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे. तूप साधारण गरम झाल्यावरती आपण जे ड्रायफ्रूटचे जे तुकडे केलेले, बारीक तुकडे केलेले, ते यामध्ये थोडेसे परतून घेणार आहे. काही तुकडे मी बाजूला सुद्धा काढून ठेवलेले आहेत, ते नंतर आपल्याला गार्निशिंगसाठी उपयोगात येतील. त्यानंतर मी या ड्रायफ्रूटमध्ये हे मनुके सुद्धा टाकणार आहे. मनुके थोडेसे परतल्यावरती मी जो कंदमुळाचा किस तयार करून घेतला होता तो टाकून आपल्याला मध्यम आचेवरती हा सर्व किस आणि हे ड्रायफ्रूट वगैरे चांगले परतून घ्यायचे आहेत. कंदमुळाचा किस आणि ड्रायफ्रूट वगैरे परतून झालेले आहेत. आता मी यामध्ये दूध टाकणार आहे. हो मित्रांनो, दूध फार महत्त्वाचं आहे. खीर बनवताना मी यामध्ये कमीत कमी अर्धा लिटर तरी दूध हे टाकलेलं होतं. म्हणजे एका मोठ्या आकाराचं कंदमूळ, त्याचा किस आणि त्यामध्ये अर्धा लिटर दुधाची मात्रा, एवढं साहित्य मी ही रेसिपी बनवण्यासाठी वापरलेलं आहे. तर आता आपल्याला हे सर्व एकमेकांमध्ये मिक्स करून मध्यम आचेवरती चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तसं ही खीर तयार होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 ते 10 मिनिटातच ही खीर उकळून गरम होते. तर आता तुम्ही बघू शकता या खिरीला उकळ आल्यानंतर मी हे जे केशरचं दूध तयार केलं होतं ते मी टाकणार आहे.
आणि त्यानंतर आता यामध्ये अर्धा छोटा चमचा वेलची पूड मी टाकणार आहे. हो मित्रांनो, वेलची पूड फार महत्त्वाची आहे. वेलची पूड टाकल्याने या खिरीला फारच चांगला स्वादिष्ट असा सुगंध येत असतो. वेलची पूड टाकल्यानंतर मी यामध्ये वाटीभर साखर टाकणार आहे. साखर टाकताना तुम्ही तुमच्या अंदाजानुसार ती कमी जास्त घ्या. मी माझ्या अंदाजानुसार ही साखर यामध्ये टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला ही खीर मध्ये मध्ये ढवळत राहून चांगली उकळून घ्यायची आहे. खिरीला चांगली उकळ आलेली आहे म्हणजे मध्यम आचेवरती, आणि त्यानंतर साखर वगैरे टाकल्यानंतर थोडीशी हाय फ्लेमवरती अशा पद्धतीने ही खीर मी चांगली उकळून शिजवून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या खिरेवरती या केशर दुधाची एक चांगली साय तयार होते. या प्रकारे तयार झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेलं थोडंसं दूध सुद्धा आटवून घेतल्यानंतर आता ही खीर तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करून घेणार आहे. खीर तयार झाल्यानंतर या खिरेचा एक चांगला सुगंध सगळीकडे पसरलेला आहे. तर आता खीर थंड झाल्यानंतर मी एका वाटीमध्ये वाढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी सर्वसाधारण खिरेसारखी ही खीर तयार झालेली आहे. तर आता ही खीर मी एका वाटीमध्ये वाढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, फारच स्वादिष्ट अशी ही खीर तयार झालेली आहे. आता या खिरेवरती मी उरलेले थोडेसे ड्रायफ्रूट सजावटीसाठी म्हणून टाकणार आहे आणि त्यानंतर सजावटीसाठी म्हणून थोडासा केशर मी त्यावरती ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता खीर पाहूनच आता तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही कंदमुळाची खीर नक्की नक्की बनवून पहा. आता मला तर फारच भूक लागलेली आहे. मी आधी ही पटापट खीर थोडीशी खाऊन पाहतो आणि मग त्याची चव कशी लागते ते तुम्हाला सांगतो. तसं या पद्धतीने ही खीर बनवायला जास्त वेळ लागत नाही, म्हणजे अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही खीर आम्ही तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सगळ्यात आधी जे चॅनलच्या खाली लाल रंगाचं सबस्क्राईब बटन आहे ते दाबून क्लिक करायचं आणि बेल आयकॉन चालू करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही या प्रकारे ही कांदफळापासून ही खीर नक्की बनवून बघा, ती कशी होते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आता मला तर लागलेली आहे भूक आणि मी ही कांदफळापासून बनवलेली खीर आधी चाखून पाहणार आहे. एक वाटी तर मी आधी फस्त केली होतीच, पण आता मला पुन्हा ती खाऊन पाहायची आहे. अगदी सर्वसामान्य खिरीसारखी ही खीर लागत असते. म्हणजे तुम्हाला असं वाटणार सुद्धा नाही की ज्यावेळी आपण नुसती कांदफळं खातो त्यावेळी त्या कांदफळांची चव वेगळी असते, पण आता या खीरमध्ये ज्यावेळी आपण ही कांदफळं मिक्स करून खीर बनवलेली आहे त्यावेळी या खिरीची चव आपल्याला आणखी स्वादिष्ट लागणार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करून बघा आणि ती कशी होते ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात रहा, खुश रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.